Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तहसील कचेरी येथे शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी अवैधपणे गौण खनिज संपत्ती चोरी होत असताना महसूल प्रशासन बग्याची भूमिका घेत असल्याच्या निषेधार्थ तहसीलदार नामदेव पाटील यांच्या दालनासमोर धरणे आंदोलन करत महसूल प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात घोषणा देत परिसर दणाणून सोडला. सोमवार दिनांक 23 रोजी राहुरी तहसील कार्यालयात शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांसह शेतकरी यांनी अचानक दाखल होत राहुरी महसूल क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी गौणखनिज संपत्तीची लूट केली जात असल्याबाबत व महसूल प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत संताप व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील मुळा नदी व प्रवरा नदीमधून अनेक ठिकाणाहून अवैधपणे वाळू उपसा केला जातोय. सदरील वाळू उपसा करताना नदीकाठच्या शेतकऱ्यांना वाळू तस्करांमुळे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. राहुरी परिसरातील राहुरी कारखाना हद्दीतून मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन करून चोरी झाली. सदरील मुरुम उत्खनन तनपुरे सहकारी साखर कारखाना हद्दीत झाला. राहुरी कारखाना हा तालुक्यातील शेतकऱ्यांची सभासदांची मालमत्ता आहे. शेतकऱ्यांच्या मालमत्तेवर मुरुम चोरी झालेली असल्यामुळं महसूल प्रशासनाने संबंधित ठिकाणावरचा तात्काळ पंचनामा करून कारवाई मागणी शिवसेना तालुका प्रमुख लांबे यांनी केली. या प्रसंगी सुभाष जुंद्रे, रमेश सोनवणे, अशोक तनपुरे, रोहित नालकर, सुनील खपके, अशोक साळुंखे, प्रशांत खळेकर, विजय तोडमल, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब जाधव, अमोल निमसे, अविनाश क्षीरसागर, मिलिंद हरिश्चंद्रे, सुरेश तोडमल, बापूसाहेब काळे, अनिल आढाव, निलेश गुंजाळ, दीपक जाधव, महेंद्र शेळके, अरुण जाधव आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
राहुरी तहसील कचेरी येथे मान्य तहसीलदार नामदेवराव पाटील साहेब यांना राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने राहुरी तालुक्यात अवैध मुरुम उत्खनन व वाळू उपसा चालू असल्याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. राहुरी तालुक्यातील कामधेनू असलेली तनपुरे सहकारी साखर कारखाना हद्दीमध्ये अक्षरशः 15 ते 20 फुटाचे खड्डे करून मुरुम त्या ठिकाणी अवैध प्रमाण वाहतूक केलेली आहे. महसूल प्रशासनाचे लागेबांधे असल्याची चर्चा वर्तमानपत्रामध्ये सातत्यानं येत आहे, परंतु महसूल प्रशासनाकडनं कुठलीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. तसेच करजगाव तसेच प्रवरा नदी व मुळा नदीच्या थडीमधनं अवैधपणे मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जात आहे. भविष्यकाळामध्ये राहुरी तालुक्याचा या ठिकाणी बिहार करायची मानसिकता या महसूल कर्मचाऱ्यांनी हातात घेतली काय, अशी मानसिकता सर्वसामान्य नागरिकांची निर्माण झालेली आहे. या काळात वाळू उपसा व मुरुम उत्खनन या ठिकाणी महसूल कर्मचाऱ्यांनी जर त्याच्यावर प्रतिबंध घातला नाही तर शिवसैनिक हे वाळूचं व मुरुमाचं जे काही अवैध वाहतूक होत आहे ते स्वतः हातामध्ये घेतील, गाड्या अडवल्या जातील व फोडतोड होईल. याची सर्व जबाबदारी महसूल प्रशासनाची असणार आहे, अशी या ठिकाणी नामदेवराव पाटील साहेब यांना आम्ही आज सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बघूयात महसूल प्रशासन या अवैध गौण खनिज संपत्तीची लूट कशा प्रकारे थांबवतायत. जर थांबवण्यात अयशस्वी झाले तर शिवसैनिक निश्चित हे आंदोलन हातात घेतील.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.